आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्यातील विविध समाजातील एकता टिकवण्याच्या कार्यात सदैव पुढे राहील आणि जातीय विद्वेषाला थारा देणार नाही. आपण सत्यशील शेरकर साहेबांना निवडून दिल्यास तालुक्यातील अनेक गंभीर आणि प्रलंबित प्रश्न नक्कीच मार्गी लागतील, कारण त्यांना साथ आहे आदरणीय शरद पवार साहेबांची आणि आमचा अभिमान संसद रत्न खासदार आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांची. माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपल्याला आता आपल्या मतांचा उपयोग योग्यरित्या करून एक सशक्त आणि पारदर्शक सरकार निवडण्याची गरज आहे. सत्यशील सरकार साहेब सत्यशील शेरकर साहेब यांच्या रूपाने आपल्याला एक असे नेतृत्व मिळत आहे जे आपल्या समस्यांचे समाधान करण्यास कटिबद्ध आहे. आज जुन्नर तालुक्यात शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो कार्यरत आहे. विशेष करून मी चौगुले साहेबांचा, तुषार थोरात साहेबांचा या सर्वांचा योगदानाचा निश्चितपणे इथे मी उल्लेख करेन. आज महा महाविकास आघाडीचे सर्व तिन्ही घटक पक्ष आज एक दिलाने एकजुटीने आपण सगळे काम करीत आहोत आणि विजय आपला निश्चित होणार आहे, या बाबतीत दुमत नाही. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाठिंबा देऊन आपल्या भविष्याचा निर्णय स्वतः घ्या आणि आपले योगदान देऊन आपल्या तालुक्याला पुढे नेण्यासाठी सत्यशील शेरकर साहेबांना निवडून द्या.
जिच्या खुशीमध्ये हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न प्रत्यक्ष सत्यात उतरलं, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक सह्याद्रीचा छावा श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज. आणि नुकत्याच आगाऊ जुन्नर विधानसभा निवडणुकीमध्ये आपण शरदचंद्ररावजी पवार साहेब, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधींना हृदयात ठेवून आपण जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित राहिला, या सर्वांना प्रथमतः जय महाराष्ट्र. खरं तर या महाराष्ट्राची अस्मिता हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्र आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये शरदचंद्ररावजी पवार साहेब, वसंतदादा पाटील आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या तालमीत खेळणारा हा मल्ल आज पुन्हा चौऱ्याऐंशी वर्षाच्या वयामध्ये तालमीत उतरलाय आणि या महाराष्ट्राला दाखवून दिलं एकेकाळी की महाराष्ट्र हा उभा शरदचंद्ररावजी पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वानं आणि उमद्या क्रांतीनं भारावून गेलाय. आणि म्हणून आज जुन्नर मतदारसंघामध्ये खास होऊन आम्ही पनवेलवरून आमच्या अण्णा चौधरींचा फोन आला आणि डायरेक्ट हृदयाला जाऊन भेटला आणि आम्ही तुरंत या ठिकाणी आलो. गोमे साहेब असतील आणि दांगट साहेब असतील, आम्ही सोबत आलो. आजची ही आपली विधानसभा निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे.
भाजप आपल्या कट्टर या ठिकाणी विरोधक आहे आणि भांडणारा, जळणारा आणि पळणारा हा पक्ष आपल्या महाराष्ट्रातून नेस्तनाबूत करण्यासाठी हे सगळे दिग्गज रणांगणात उतरले. आपल्याला सर्वांना एकच विनंती आहे, या सगळ्यांना जर नेस्तनाबूत आणि मातीत घालवायचं असेल तर आपण एक एक मत वाढवून आपल्या सत्यशील शेरकर यांना मताधिक्याने निवडून येऊन या जुन्नरचा विकास आणि प्रगती गरुड झेप घेणारे असेल, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि येथे उपस्थित असलेला जनसमुदाय, आज आपण येथे सर्वजण आदरणीय शरद पवार साहेबांच्या आगमनासाठी आपण वाट बघतोय. साहेबांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या नेतृत्वाखाली शरद पवार साहेबांच्या आशीर्वादाने आणि सत्यशील शेरकर यांना संपूर्ण समर्थन देण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. ही निवडणूक केवळ एका व्यक्तीला निवडून देण्यासाठी नसून ती आपल्या जुन्नर तालुक्याच्या भविष्यासाठी, विविध जाती व धर्माच्या एकता व अखंडतेसाठी आणि आपल्या तरुणांना एक सुरक्षित आणि समृद्ध जीवन मिळवून देण्याच्या वचनासाठी आहे. गेल्या दहा वर्षात आपण सर्वांनी अनुभवले आहे की भारतीय जनता पक्षाच्या राजवटीखाली देशाची आर्थिक परिस्थिती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य माणूस हवालदिल झाला आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती नियंत्रणाबाहेर गेल्या आहेत, ज्यामुळे रोजच्या जीवनातील गरज भागवणे गोरगरीब व कष्टकरी लोकांना आव्हानात्मक झाले आहे. बेरोजगारांना वर्षाला दोन कोटी नोकरी देण्याच्या घोषणा दोन हजार चौदा मध्ये करण्यात आले, पण खरी वस्तुस्थिती आपण बघत आहात, तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध नाहीत. यामुळे वाढत्या रोजगारीमुळे राज्यात आणि देशात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. म्हणूनच केंद्राचे भाजप सरकार आणि राज्यातील महायुती सरकारचा एकच अजेंडा आहे, तुम्ही कायमस्वरूपी काहीच मागू नका. लाडकी बहीण योजना आणली आणि पंधराशे रुपये प्रति महिना घ्या आणि शांत राहा. मुख्यमंत्री युवा कल्याण योजनेअंतर्गत बेरोजगार युवकांनी महिना पाच हजार स्टायपेंड घ्यावे आणि शांत बसावे, हे महायुतीचे सरकार केवळ तात्पुरते उपाय करीत असून कायमस्वरूपी महिलांना आणि युवकांना रोजगार नाही देणार. मित्रांनो, अच्छे दिनच्या नावाखाली या सरकारने देशातील गरिबांचे, शेतकऱ्यांचे आणि बेरोजगारांचे स्वप्न मोडले आहे. महाराष्ट्र हा शेतकऱ्यांचं राज्य आहे, परंतु शेतकरी आजही सरकारच्या दुर्लक्षामुळे अडचणीत आहेत. अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि अनियमित बाजारभाव यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत आहे.
हे थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी शरद पवार साहेबांनी आणि महाविकास आघाडीने काही नवीन योजनांची आखणी केली आहे. भारतीय जनता पक्षाने आपल्या सत्तेचा गैरवापर करून ईडी आणि इतर तपास यंत्रणांचा वापर राजकीय विरोधकांना दबावात आणण्यासाठी केला आहे. हे सरकार प्रामाणिक आणि लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवणाऱ्या नेत्यांवर अन्यायकारक आरोप करत आहे. ईडीचा वापर करून विरोधकांना धमकावण्याचा प्रयत्न होत आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याला घाबरणार नाही. शरद पवार साहेबांनी कायम आपल्या लोकांसाठी लढाई केली आहे आणि आम्ही हा लढा सुरूच ठेवणार आहोत. राज्यातील मुस्लिम समाजाने गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मतदान केले आहे, ज्यामुळे भाजपला अबकी बार चारसो पार या घोषवाक्यावर थांबवण्यात यश आले. एकजूट मतदान आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला. हे मत आपण भाजपच्या जातीयवादी आणि विभाजनकारी नीतिमत्तेला स्पष्ट संदेश म्हणून दिला आहे. आपल्या सर्व समाजाच्या एकतेमुळेच आपण भाजपला दोनशे चाळीस खासदारांपर्यंत मर्यादित केले आणि आता ही एकजूट जपली पाहिजे, ज्यामुळे आपला विकास आणि सुरक्षितता सुनिश्चित होईल. गेल्या काही दशकात शरद पवार साहेबांनी जुन्नर तालुक्यातील विकासासाठी अविरत काम केले आहे. आज जे विकासाचे भव्य स्वरूप आपल्याला जुन्नर तालुक्यात पाहायला मिळते ते पवार साहेबांच्या दूरदृष्टीचे फलित आहे. रस्ते असो, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, पाणी पुरवठा योजना किंवा शासनाच्या इतर योजनांच्या माध्यमातून या सर्व बाबतीत शरद पवार आदरणीय शरद पवार साहेबांनी जुन्नर तालुक्याचा विकास केला आहे. त्यांच्या विचारसरणीमुळेच या तालुक्यातील शेतकरी, कामगार, विद्यार्थी आणि अधिक यांना अधिक चांगले भविष्य घडवण्याची संधी मिळाली आहे. आज आपण सर्व त्यांच्या या योगदानाचे ऋणी आहोत आणि त्यांच्याच प्रेरणेने सत्यशील शेरकर यांना निवडून देऊन हा विकास कार्याचा धागा पुढे चालू ठेवणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.